एकदा तरी वारी अनुभवावी. डॉक्टर संजय उपाध्ये. वाखरी. दिंड्या पोचल्या पोचल्या वाखरीच्या तळापाशी विठ्ठल रखुमाईसह आले स्वतः स्वागताशी. दूर दूरच विष्णुदास हे सोडून संसाराला, नाममुखी ज्ञानबा तुकाराम निघती पंढरीला. वारकऱ्यांच्या नद्या मिळाल्या विठ्ठल सागरासी, दिंड्या पोचल्या पोचल्या वाखरीच्या तळापाशी. वारकऱ्यांची भक्त पाऊले आनंदे थकलेली, माथ्यावरची तुळस निरामय किंचितशी झुकलेली. क्षणभर थबके वारी विश्वनाथांच्या दारापाशी, दिंड्या पोचल्या पोचल्या वाखरीच्या तळापाशी. विठ्ठल म्हणती रखुमाईला चलना वाखरीत, स्वागत करूया दिंड्यांचे सुरू करूया नवीन रीत. विज्ञानासह ज्ञानपंढरी म्हणूया वाखरीसी, विठ्ठल रखुमाईसह आले स्वतः स्वागताशी. रखुमाई म्हणे खरेच देवा भक्त किती चालती, टाळ मृदुंगा संगे वीणा मुखात नित आरती. भक्तांसाठी उचले क्षणभर विठ्ठल पावलासी, दिंड्या पोचल्या पोचल्या वाखरीच्या तळापाशी. नवविधा भक्ती घडविते ज्ञान विज्ञान पंढरी दर्शन, सख्य करे वाखरी पंढरी करते आत्मनिवेदन. सख्य होतसे वाखरीत विठूचरणी आत्मनिवेदन, मोक्ष देई विज्ञान पंढरी मुक्ती विठूचरणाशी. विठ्ठल रखुमाईसह आले स्वतः स्वागताशी. वरील माझ्या वाखरी गीताने लेखाचा प्रारंभ करण्याचा हेतू असा आहे की अलीकडच्या 10 वर्षात माझा पंढरपूरच्या वारीशी संबंध आला तो MIT या विश्वविख्यात संस्थेचे संस्थापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांचा सल्लागार म्हणून त्यांच्याबरोबर काम करत असल्यामुळे. विश्वनाथ कराड यांनी वाखरीच्या तळावर एक मोठे विठ्ठल रखुमाईचे मंदिर बांधले आहे. तिथे दरवर्षी जायचा योग येतो. त्याही आधी साधारण 30 वर्षापूर्वी याज्ञवल्क नावाच्या दिंडीबरोबर मी माळशिरसला प्रवचन केल्याचं आठवतं. ते प्रवचन लक्षात राहिलं याचं कारण त्या प्रवचनात मी असं म्हटलं होतं की विठ्ठलाच्या पायाखाली जी वीट आहे ती ती वीट नसून तो वीट आहे. आणि माऊली आपल्याला सांगत आहे की तुम्हाला जगण्याचा वीट आला असेल तर तो पायाखाली घ्या. आणि त्या माझ्या वाक्यावरती सगळे वारकरी मोठ्यांदी ओरडले आणि त्यांनी गजर केला. त्यानंतर गेल्या 7-8 वर्षात वाखरी तळावर दरवर्षी माझं येणं जाणं होतं. वारीचा अनुभव मी त्या तळावर घेतो. त्या तळावरती विश्वनाथ कराड सरांनी तुळशीची झाडं लावली आहेत. त्याशिवाय विठ्ठल सागर आणि रुक्मिणी सागर नावाचे तरण तलाव, 2 स्विमिंग पूल बांधले आहेत. वारकरी पुरुषांसाठी विठ्ठल सागर आणि वारकरी स्त्रियांसाठी रुक्मिणी सागर. शेवटच्या तळावर आल्यानंतर वारकऱ्यांना पुन्हा ताजेतवाने होण्यासाठी म्हणून केलेली ही सोय. कित्येकांना असा प्रश्न पडला होता की पंढरपूरला विठुमाऊलीचे मंदिर असताना शेवटच्या तळावर पुनश्च एकदा इतकं मोठं विठ्ठल रखुमाई मंदिर बांधण्याची आवश्यकता काय? आणि त्याचे उत्तर आणि माझी कल्पना मी गाण्यातून व्यक्त केली आहे. विठ्ठल रखुमाईसह आले स्वतः स्वागतासी. पाहुण्यांचं स्वागत करायला जसं आपण आपल्या घरच्या दारात उभं राहतो, तसे विठ्ठल रखुमाई या वारकऱ्यांच्या दिंड्या पोहोचल्यानंतर त्या वैष्णव वारकऱ्यांचे स्वागत करायला वाखरी तळावर आले आहेत. वाखरी तळावरील विठ्ठल रखुमाईसह सख्य करायचे नि ही नवविधा भक्तीतील आठवी पायरी झाली की मग पंढरपूरला आत्मनिवेदनासाठी जायचे. श्रवणम कीर्तन विष्णुः स्मरणम पादसेवनम वंदनम अर्चनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम या 9 पायऱ्या नवविधा भक्ती म्हणून प्रसिद्ध आहेत. श्रवण कीर्तन हा तर वारकरी संप्रदायाचा अविभाज्य भाग आहे आणि स्मरणम पादसेवनम वंदनम अर्चनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम या सर्व पायऱ्या वारकरी संप्रदायाच्या विठ्ठल भक्तीमध्ये आम्हाला सातत्यानं दिसतात. जे जे भेटे भूत त्यास मानिजे भगवंत असे म्हणत एकमेकांनाच माऊली माऊली असं म्हणणारा हा संप्रदाय. विठ्ठलाच्या चरणी आपली सेवा रुजू होताना चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारची असंतुष्टता नसणे हे वारकऱ्यांचं प्रमुख लक्षण आहे. अतृप्त मन घेऊन ते वारीला जात नाहीत असा माझा अंदाज आहे. वारीला जातात एक धार्मिक भावना म्हणून, एक भक्तिमय निरामय विचार जो विठ्ठलाच्या चरणी रुजू करण्यासाठी वारकरी कुणीही न बोलवता दरवर्षी वारीला पोहोचतात. संपूर्ण विश्वातला हा एकमेव आनंदवारी सोहळा आहे, ज्यात सर्व माणसं एकाच भावनेनं, एकाच क्षमतेने एकमेकांबद्दल आदर व्यक्त करतात, एकमेकांनाच माऊली म्हणतात. कुठच्याही प्रकारचा रंगभेद, जातीभेद, अर्थभेद मानला जात नाही. जगद्गुरू संत तुकाराम म्हणाले तसे भेदाभेद भ्रम अमंगळ, ते अमंगळ जे आहे ते सगळे बाजूला सारून केवळ मांगल्याची ही यात्रा दरवर्षी येते नि पंढरपुरी विठ्ठलाच्या चरणी रुजू होते. त्या वारीवर लिहावं तेवढं थोडं आहे. या वारीकडे अनेक बुद्धिवादी अंधश्रद्धा म्हणूनही बघतात, परंतु टाळकरी म्हणून हिणवत असतानाच त्यांना त्यांच्या श्रद्धेमध्ये दडलेले ज्ञान आणि तर्क अजिबात समजत नाही. एक गोष्ट तुम्हाला सांगतो. एक बुवा वारीला निघाले. म्हातारे होते, दात नव्हते, कणकेचे मऊ लाडू बांधून घेतले होते आणि दररोज 2 लाडू खायचे. 15 दिवसांचा हा प्रवास म्हणून 30 लाडू त्यांनी बांधून घेतले होते. त्यांची भक्ती पाहून विठ्ठलाला त्यांची थट्टा करावीशी वाटली, म्हणून विठ्ठलाने फलटणलाच प्रति पंढरपूर बनवलं.
आणि फलटण गावावरून बुवा पुढे जायला लागले तसे विठ्ठलाने हाक मारली मंदिरातून आणि म्हणाला, बुवा पुढे कुठे निघालात? हा मी इथं उभा आहे. तेव्हा बुवांना आश्चर्यच वाटलं की इतकी वर्ष वारी करतोय, या वेळेला हा विठ्ठल इतक्या लवकर कसा काय समोर आला? तेव्हा विठ्ठल म्हणाला, आजोबा अशी नका शंका घेऊ, मी तोच आहे, बघा तरी माझ्याकडे. बुवा पुन्हा बघतात तर तो विठ्ठल तसाच पंढरपूरसारखा, पण बुवांचा तर्क जागृत होता. ते म्हणाले, थांबा, मी बघतो माझ्या झोळीत लाडू किती शिल्लक आहेत. लाडू संपले असतील तर तूच माझा विठ्ठल, पण शिल्लक असतील तर मात्र तू माझा विठ्ठल नाही. असं म्हणून बुवांनी झोळीत पाहिलं, 6 लाडू शिल्लक होते. बुवा म्हणाले, अजून 3 दिवसांचा प्रवास बाकी आहे, तू माझा विठ्ठल नव्हे. हा तर्क जागृत ठेवून अत्यंत ज्ञानीश्रद्धा, डोळश्रद्धा मनामध्ये ठेवून सगळेच वारकरी पंढरपूरचा प्रवास करतात. समाजातल्या बुद्धिवाद्यांना हे कळू दे किंवा न कळू दे, कळलं तर चांगलं, नाही कळलं तरीही चांगलं. श्री ज्ञानेश्वर माऊलींनी या भक्तीमागचा हेतू लक्षात न येणाऱ्यांसाठी एक ओवी सांगितली आहे, ती अशी: कैसी प्राप्तीची ये वेळे, निदैवा आंधळेपणाचे डोहाळे, की असते आपले डोळे आपण झाकी. जेव्हा समोर संधी उपलब्ध आहे अशा वेळेला जर ज्याला संधी उपलब्ध होत आहे तो माणूस डोळे मिटवून घेत असेल तर त्याला ही भक्ती कळणार नाही. कैसी प्राप्तीची ये वेळे, निदैवा आंधळेपणाचे डोहाळे. माऊलीने या सर्व लोकांना निदैवी असे म्हटले. असो, एकदा तरी वारी अनुभवावी.